हॅलो फ्रेंड्स, आज आपण गरमीमध्ये शरीराची एनर्जी वाढवण्यासाठी एक ड्रिंक बनवणार आहोत. तर हे सरबत प्रत्येक घरात बनतच असतं. चला तर मग वेळ न घालवता आपण आज हे सरबत बनवायची सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी 2 लिंब घेतलेले आहेत. ते पातळ सालीचे लिंब मी घेतलेले आहेत. पातळ सालीच्या लिंबामध्ये रस जास्त असतो, त्यामुळे मी पातळ सालीचे लिंब घेतलेले आहेत. आता ह्या लिंबाचा रस मी काढून घेतला आहे. लिंबाचा रस एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आता लिंबाचा रस घेतल्यानंतर एक वाटी मी साखरचं सिरप घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं मिरपूड घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता मिरपूड मीठ घातल्यानंतर आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याने आता हे व्यवस्थित मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं आहे. तर इथे मी 5 जणांसाठी सरबत बनवते म्हणून त्याप्रमाणे मी ह्याच्यात पाणी घालते. तर इथे मी कमीत कमी 5 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर पण आपण हे सरबत छान मिक्स करून घ्यायचं. तर चमच्याने व्यवस्थित सरबत मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या सरबतला आपण एका काचेच्या ग्लासामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता आपलं लिंबाचं सरबत प्यायला तयार आहे. हे सरबत तुम्ही असं पण पिऊ शकता किंवा मग ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप मिऱ्या घालायच्या. तूप मिऱ्या पण शरीरासाठी खूप चांगल्या असतात, त्याच्याने पण शरीरामध्ये थंडावा येतो. तर तूप मिऱ्या घातल्याने पण हे सरबत खूपच छान लागतं. तर तुम्ही पण हे सरबत बनवतच असाल. माझं हे लिंबाचं सरबत तुम्हाला कसं वाटलं? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.